Dhangar आणि धनगड भूमिका स्पष्ट करावी, आमच्यातून आरक्षण देऊ नये, वेळ आली तर राजीनामे सरकारच्या तोंडावर मारू, असा इशारा आमदार Hirman khoskar आता सरकारला दिलेला आहे.
राष्ट्रपती मॅडमला भेटायला गेलो, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी व्यथा मांडल्या. त्यांनी सांगितलं की हे कुठल्याही राज्याला तसे अधिकार आहे, घटना बदलायचा अधिकार नाही, पण ती शिफारस करताय, ती चुकीचे करताय यांचा ठाम आरोप आहे. परंतु आता उद्या काही जे निर्णय घडल, पण मी सगळ्या आमदारांना विनंती करणार आहे की जर असं काही घडलं, जर लोक नावं ठेवतील, पण सगळे राजीनामे तोंडावर फेकून मारा, त्यांच्या तिकडे द्या. आपल्या समाजावर काही समाजाचा आम्हाला त्या ठिकाणी गैर करणार नाही. समाजाचं सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेट असल्यामुळं आज आम्ही आमदार झालो, सभापती झालो, दोन वेळेस सभापती झालो, माझी सुनबाई सभापती झाली. म्हणजे माझ्या कुटुंबात जर आतापर्यंत तीस वर्ष झाली.